सर्व आजारांवर खात्रीशीर उपचार होणार आता आपल्या शहरात. खंबाळकर super speciality hospital, Sawantpur वसाहत. आपल्या सेवेसाठी 24 तास तत्पर. नवजात शिशु अतिदक्षता विभाग, अद्ययावत अतिदक्षता विभाग, अद्ययावत वंध्यत्व निवारण विभाग, व्हेंटिलेटर, सेंट्रल ऑक्सिजन, ॲम्ब्युलन्स सेवा, digital X-ray pathology lab, pharmacy, सुसज्ज operation theatre, joint replacement, cashless insurance सुविधा, मुख्यमंत्री सहाय्यता निधीचा लाभ. खंबाळकर super speciality hospital. संपर्क 8803363738.
पलूस येथे श्री दत्त जयंती निमित्त अखंड नामजप यज्ञ सप्ताह व श्री गुरुचरित्र पारायणास भक्तिमय वातावरणात सुरुवात. पलूस येथील अखिल भारतीय श्री स्वामी समर्थ गुरुपीठ त्र्यंबकेश्वर अंतर्गत दिंडोरी प्रणित श्री स्वामी सेवा केंद्राच्या वतीने पलूस येथे बुधवार दिनांक 20 ते बुधवार 27 या कालावधीत श्री दत्त जयंती निमित्त अखंड नामजप यज्ञ सप्ताह व श्री गुरुचरित्र पारायण सोहळ्यास मोठ्या उत्साहात व भक्तिमय वातावरणात सुरुवात झाली आहे. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या कृपाशीर्वादाने सुरू असलेल्या दिंडोरी प्रणित श्री स्वामी समर्थ सेवा मार्गात अखिल भारतीय श्री स्वामी समर्थ गुरुपीठ व अष्टसिद्धी महाशक्तीपीठाचे पीठाधीश परमपूज्य गुरुमाऊली अण्णासाहेब मोरे यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली अखंड नाम जप यज्ञ सप्ताह व श्री गुरुचरित्र पारायण सोहळा पलूस येथील श्री महादेव मंदिर व खंडोबा मंदिर येथील श्री स्वामी समर्थ केंद्रांमध्ये सुरू आहे. या अंतर्गत विविध आध्यात्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. दिंडोरी प्रणित श्री स्वामी समर्थ सेवा मार्गाप्रमाणे सकाळी 8 वाजता श्री स्वामी समर्थांच्या भोपाळी आरतीनंतर अखंड नाम जप यज्ञ सप्ताहास प्रारंभ झाला आहे. त्यानंतर आध्यात्मिक क्षेत्रामध्ये पाचवा वेद मानला जाणाऱ्या श्री गुरुचरित्राचे संकल्पयुक्त सामुदायिक वाचन सुरू आहे. या सप्ताह काळात गणेश याग, मनोबोध याग, गीताई याग, श्री चंडी याग, श्री स्वामी याग, रुद्रयाग, मल्हारी याग आदी याग व नित्यस्वाहाकार रोज सकाळी 10:30 ते 12:30 या वेळेत सुरू आहे. मंगळवारी 26 रोजी श्री दत्त जयंती उत्सव दुपारी 12:39 संपन्न होणार आहे. बुधवार 27 रोजी सत्यदत्त पूजन, देवता विसर्जन व महाआरतीने अखंड नामजप यज्ञ सप्ताहाची सांगता होणार आहे. सप्ताहात कालावधीत रोज सकाळी 8 वाजता भोपाळी आरती, 8:15 ते 10:15 सामुदायिक श्री गुरुचरित्र वाचन, 10:30 ते 11 नैवेद्य आरती, सकाळी 11 ते 1:30 या वेळेत याग व नित्य स्वाहाकार, हवन व अभिषेक, दुपारी 1:30 ते 5 श्री स्वामी समर्थ चरित्र व श्री दुर्गा सप्तशतीचे सामुदायिक वाचन तसेच सणवार व्रतवैकल्य मंत्रांचे प्रात्यक्षिक, 5 ते 6:30 औदुंबर प्रदक्षिणा कार्यक्रम, 6:30 ते 7 आरती, जप, नित्य ध्यान, गीतेचा 15वा अध्याय, श्री विष्णू सहस्त्रनाम वाचन व प्रसाद, विविध विषयांवर मार्गदर्शन केले जाते आहे. सप्ताहात रोज दिवसभर महिला प्रहरी तर रात्री पुरुष प्रहरींची सेवा संपन्न होत आहे.
श्री दत्त जयंती निमित्त होणाऱ्या या अत्युच्च आध्यात्मिक सेवेने मानवी जीवन सुखकर होण्यासाठी सर्व श्री स्वामी समर्थ सेवेकरी, युवक, नागरिक, महिला व भाविक यांनी या सर्व आध्यात्मिक कार्यक्रमाचा लाभ घ्यावा असे आवाहन दिंडोरी प्रणित श्री स्वामी सेवा केंद्राच्या वतीने करण्यात आले.